चलो मुंबई, चलो मुंबई. मराठा क्रांती मोर्चा बारामतीच्या वतीनं सर्व समाज बांधवांना आवाहन करण्यात येते की मुंबईच्या आंदोलनाकरिता बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी ठीक 7 वाजता बारामती शहरातील कसबा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महाराजांच्या साक्षीने सर्व समाज बांधव मुंबईकडे कूच करणार आहेत. तरी संघर्ष योद्धा समाजभूषण माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांना आणि सर्व समाज बांधवांना प्रोत्साहन देण्याकरिता तालुक्यातील सर्व महिला भगिनी, वृद्ध, मुले, तरुण तरुणींनी तसेच सर्व समाज बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, कसबा बारामती या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. आयोजक मराठा क्रांती मोर्चा बारामती. मराठ्यांच्या आरक्षणासाठी आरपारच्या अंतिम लढाईसाठी जरांगे पाटील यांच्या सूचनेप्रमाणे तारीख आणि वेळेप्रमाणे आपल्या सर्वांना मुंबईला धडक मारायची आहे. त्याबाबत जाहीर आवाहन, जाहीर आवाहन.